बघा, भैरूने आपल्या शेताच्या एक छेद दोन भागात भुईमूग लावला, एक छेद चार भागात हरभरा लावला व उरलेल्या अठरा एकर शेतात बाजरी लावली, तर भैरूचे एकूण शेत किती असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा सर? एक छेद दोन भागात त्यानं लावला भुईमूग, भैरूनं एक छेद चार भागात हरभरा लावला. आता हरभरा आणि भुईमूग या दोन पिकाच्या व्याप्तीचं क्षेत्र किती? म्हणून एक छेद दोन अधिक एक छेद चार बेरीज करा. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून इथं या दोनला दोन न गुणा, अंशाला सुद्धा दोन न गुणा अधिक एक छेद चार करा. बे एक बे, बे दोन्ही चार अधिक एक छेद चार. आता छेद समान झाला, दोन अधिक एक म्हणजे तीन छेद चार. हे शेत आहे कशानं? त्यानं भुईमूग आणि हरभऱ्यानं व्यापलेलं. याचा अर्थ त्याच्या तीन छेद चार एवढ्या भागामध्ये काय आहे? भुईमूग आणि त्याच्यानंतर हरभरा. लेकरांनो, त्याच्या शेताचे एकूण भाग आहे चार पैकी तीन भाग क्षेत्र भुईमूग आणि हरभरा या दोन पिकांना व्यापलं. क्षेत्र उरलं किती हो? वजाबाकी करा, एक भाग क्षेत्र उरते. आता उरलेलं हे एक भाग क्षेत्र म्हणजे हे उरलेलं अठरा एकर शेत. ह्या गोष्टी लक्षात घ्या. मग इथं भाग उत्तराप्रत जायचं कसं? इथं एकर उरलेलं हे एक भाग क्षेत्र म्हणजेच उरलेले अठरा एकर शेत ज्याच्यामध्ये भैरून बाजरी लावली. लक्षात घ्या. आता त्याच्या शेताचे एकूण भाग चार आहेत. एक भाग म्हणजे जर अठरा तर चार भाग म्हणजे किती हा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, चारचा अठरा सोबत छेदस्थानी एक, समोर हा प्रश्न. अठरा चौक बहात्तर एकर हे त्या एका भैरूचं शेत. आणि हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.